सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. मित्रांनो, आता ब्लॉगची सुरुवात केली मी, पण सकाळी सकाळी बरीचशी कामं झाली. आथू काल रात्री इथंच होता, पण त्याला पुण्याला जायचं होतं म्हणून मग त्याला सर्जनवाडीला सोडून आलो. आपल्या हॉटेलवर गेलो, तिथली सगळी कामं मार्गी लावली. जुन्नरला आलो, जुन्नरला काही काम होतं ते करून आता परत आलोय घरी जेवण करायला आणि प्राचीला न्यायला. मग म्हटलं आता सगळी कामं झाली त्याच्या आपल्या ब्लॉगची सुरुवात करूया. आणि आता पुण्यावरनं श्रीदा आणि आई पण येते, तर त्यांची भेट झाली तर मग श्रीदाला पण दाखवतो, कारण की खूप दिवस झाले श्रीदाला पण भेटलो नाहीये. थोडीशी आठवण येत होती तिची, पण बरं होईल आज तिला भेटणं होईल. चला मित्रांनो, आज दिवसभर काय काय घडते हे तुम्हाला दाखवत राहतो. आजच्या ब्लॉगला आपण चालू करूया. मित्रांनो, आता निघालोय आपल्या हॉटेलवर आणि श्रीदा, पप्पा, आई आणि मामी आल्यात. म्हणजे पप्पा गेलेले नारायणगावला त्यांना सगळ्यांना न्यायला, आणि आल्या आल्या श्री लागले आंबे वगैरे खायला. आणि आता हात वगैरे धुवून ती गेली आता झोपायला, त्याच्यामुळे काही व्हिडिओ काढता आला नाही. आता कदाचित आपल्याला मामीला सर्जनवाडीला सोडायचंय आणि मग आपल्या हॉटेलवर जाऊया. चला आता पहिले आणि अजून फॅब्रिकेशनवाल्याचा पण फोन आलेला आपल्याला की डांबरपट्टी आणि स्क्रू घेऊन या छोटे, तर मग ते पण घेऊन जाऊ, कारण की तिथं काम चालू आहे आता फॅब्रिकेशनचं. त्याच्यामुळे मग चला आता आपण जाऊया, आपलं काम पण करूया आणि मग भेटूया हॉटेलवर. आपण हॉटेलवर निघालोच होतो, तेवढ्यात ही श्रीतुडी आली बाहेर. ही माझी श्रीतुडी, यायचं तुला माझ्याबरोबर? इकडे बघ, हाय कर आपल्या ब्लॉगला, हाय इकडे कर, इकडे इकडे बा, हाय. आता बोलायला पण लागली, नुसतं हाय नाही करत. यायचं तुला? यायचं? मग मला एक पा देणार? कुठे गेलेली तू श्रीदा? कुठे गेलेली श्रीदा? तुला हे नेल पॉलिश कोणी लावले? हे नेल पॉलिश दीदीनी लावलं. मग तुला दादाला आणि दीदीला आणायचं आपल्याला इकडं तुझ्या बरोबर खेळायला? दीदीला आणायचं?
आणायचे ना? हो.
एवढं कशाला पाहिजे तुला? चला, कोणाला आणायचं, दादाला का दीदीला?
दीदीला ना?
चालली झोपायला आता श्रीदा.
गुड नाईट, बाय कर, बाय कर त्यांना.
तू हाय केलं मगाशी आपल्या ब्लॉगला? हाय केलं. मित्रांनो, श्रीदा आता झोपेवर आलेली आहे, आता झोपणारच आहे थोड्या वेळात.
उभी राहा.
आम्ही निघालेलोच तेवढ्यात ती बाहेर आली, चालली आता. आता मामींना सोडायचं आपल्याला सर्जनवाडीला आणि प्राची आणि मी जाणार हॉटेल. ऋतुजा.
हॅलो.
गेली बोलून रे तुझ्या. चला प्राची, उशीर झाला आपल्याला, चला. मामींना सोडलं आता घरी, आजींना भेटतो आणि जातो. बाबा कुठे आहेत?
लाईट चालू आहे?
हा चला, आम्ही निघतो आता.
लाईट.
नको नको, येतो परत तिकडं. आम्ही मटेरियल घेऊन चाललोय, ते द्यायचंय. आजी बाबा आमचे मामाचे. आता मामींना सोडलं, आता प्राची आणि मी चाललोय हॉटेलवर. आणि इथं मामाची मांजर जी आहे झोपली म्हणे, कशी भारी मांजर आहे. आम्हाला मांजरे लय आवडतात. चला आता निघूया, कारण की उशीर पण खूप झालाय. हॉटेलवर अजून गेलो नाही, पाव 2 वाजले आता. चला, नको नको, निघतो. बाबा येऊ का? बाबा बाबा येतो म्हणलं, येतो येतो.
हा हा
नको नको, अहो जेवण करून आलोय. चला मामी येतो. चला बाबा.
हा. रोज मिळतो ना व्यवस्थित आहे.
हा
हा, मग तेच मला तुझी जास्त काही ते लागले बरोबर नाही ते काय रोजचे 5-10 5-10 माणसं मिळाले ते
हा नाही नाही, होते होते. चला. हा नाही नाही, जास्त येतात.
जास्त येतात ना.
हा.
हा.
मामींना सोडून आम्ही पोचलोय आता हॉटेलवर आणि आपले पत्रे सगळे लावून झालेले आहेत. स्क्रू मारायचे राहिले थोडेसे. आता तुम्हाला दाखवतो कसे पत्रे झालेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही, प्रॉपर आपलं शेड तयार झालेले आहे. आता इथं सगळे पत्रे लावून झालेले आहेत. आणि जर व्ह्यू पाहायला गेलं तर तुम्ही पाहू शकता किती छान व्ह्यू आहे इथून, जे की मी काल तुम्हाला दाखवलेलंच.
लेण्याद्रीला आज गर्दी कमी आहे.
हा लेण्याद्रीला इकडे शिवनेरी किल्ला आणि इकडे आपला गणपती बाप्पा लेण्याद्री.
गर्दी कमी आहे आज.
आणि आपलं शेडचं पूर्ण आता काम अजून इथे पार्टिशन पण आहे प्रत्येक रूमच्या मध्ये, इथे राहील आणि इथे राहील, म्हणजे एका याला एवढा पूर्ण पॅसेज वापरायला भेटणार आहे एका रूमसाठी. आता याच्यावर स्क्रू लावायचे राहिले थोडेफार, ते आता जेवण करायला बसले सगळे, म्हणजे जेवण करून झाल्यानंतर हे स्क्रू पण मारतील. आणि एकदम छान अशी सावली. आणि आता पाऊस पण येणार नाही आतमध्ये, कारण की पत्रे बरेच पुढे काढलेत आपण. मित्रांनो आम्ही आता आलोय पप्पांच्या साईटवर, मी आणि किरण. आणि मी बा कुठं बसलोय, टँकरवर. मस्तपैकी गणपती बाप्पाच्या पायथ्याशी बसलोय, कारण की आम्हाला सोडायचे टाकीत पाणी. पाईप जॉईन करतोय किरण तिकडं आणि मस्त निसर्गाचा आनंद घेत बसलोय इथं. तुम्हाला आता दाखवतो इथला व्ह्यू.
मी इथं हा पाईप धरून बसलोय, किरण तिकडे जॉईन करतोय. आम्हाला सोडायचं ह्या समोर जे तुम्हाला दिसतीये ह्या टाकीत पाणी, इथून पाईप जातो त्या टाकीत. चला आमचं काम करून घेतो पहिलं. किरणचं पॅक करून झालंय, आता मी हा पाईप खाली सोडतो म्हणजे पाणी जाईल खाली. घ्या तुम्ही पण आनंद निसर्गरम्य. आत्ताच आपल्या Mamache Gav कृषी पर्यटन आणि पप्पांच्या ऑफिसला भेट देण्यासाठी जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके यांचे भाऊ अमित शेठ बेनके आलेले, म्हणजे सदिच्छा भेट द्यायला आलेले. ते लेण्याद्रीला एका कार्यक्रमानिमित्त आलेले, मग त्यांना आठवलं आपलं मामाचं गाव आहे, मग ते आले. तर मस्त आपल्या गप्पा वगैरे मारत बसलेलो. आत्ताच ते गेले. आम्ही टँकरनी याच्यामध्ये टाकीमध्ये पाणी सोडलेलं, तेवढ्यात ते आले. मग त्यांना मामाचं गाव दाखवलं, परत इकडे घेऊन आलो, तोपर्यंत पप्पा आले. चला आता ते गेलेले आहेत आणि आपल्याला जायचं आहे आता स्क्रू आणायला. म्हणजे मागाशी मी जुन्नरवरून स्क्रू घेऊन आलो, ते थोडेसे कमी पडले. आता त्या फॅब्रिकेशनवाल्याचा फोन आलेला की स्क्रू घेऊन या. मग आपली किरणची गाडी घेतो आणि जातो स्क्रू आणायला. आणखी फॅब्रिकेशनचं काम पटापट उरकवायचं आहे आपल्याला. चला आता जाऊया जुन्नरला. मित्रांनो, जुन्नरला जाऊन आल्यानंतर आम्ही आलो आता मोटरवर. टाकी भरायची होती आपल्याला, कारण की सकाळी विहिरीतलं पाणी अख्खं झाडांना सोडलं, त्याच्यामुळे आता म्हणलं चालू करून घेऊ. आणि आपली मोटर चालू होत नव्हती, तर शेजारच्यांना सांगितलं मोटर चालू करा, त्या बिचाऱ्यांनी पण केली. पाहू शकता. चला आता टाकी भरून घेऊ. आणि इकडं वातावरण पहा कसं झालंय. प्राचीला पण सोडवायला जायचंय आता घरी. लागलं तर लागणारच ना. बघू आता मोटर चालू होती का.
मित्रांनो, मी प्राचीला सोडवायला आलेलो घरी आणि ही श्रीदुडी माझ्या माग लागलीये. यायचं श्रीधा तुला यायचं? <laughs> गाडीतच येऊन बसली. आता पप्पा आहेत लेण्याद्रीला, मग म्हणलं की पप्पांकडे देऊया तिला, लागलीच माग तर. यायचं श्रीधा तुला यायचं? आत्ताच प्राचीला घरी सोडलं आणि श्रीधरला सोडलं तिच्या बाबांकडे. ती खूपच मागं लागलेली आणि पप्पा पण जाणार होते घरी लेण्याद्रीवरून, मग म्हटलं तिला इकडेच घेऊन यावं. आताच तिला बाबांकडे सोडले आणि मी आलो हॉटेलवर. चला आता किती कस्टमर झाले काय झाले किरणला विचारूया, कारण की बराच वेळ झाला, तास दीड तास झाले मी जाऊन. आता जाऊया आपण आतमध्ये आणि आता मग काय काय होते, कोण कोण कस्टमर वगैरे येतात ते पण पाहूया आणि ब्लॉगचं मग संध्याकाळी एंड पण करूया. चला आता पहिले जाऊया आपण आतमध्ये. काही कस्टमर होते आता, जेवण वगैरे करून झालं त्यांचं, आत्ताच त्यांना बिल वगैरे दिलं, जेवण वगैरे करून गेले. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असाल. आणि हवा पण चांगली सुटली आता, पाऊस तर पडत नाही, गेले 4-5 दिवस वाट पाहतोय, सगळीकडे पडतोय पण आपल्याकडे काही पडतच नाही. तर आता काय होते पाहू, वेळ पण खूप झालाय आणि अजून टाइम आहे आपलं हॉटेल वाढवायला, कस्टमर पण काय येतील तोपर्यंत. पण आपला ब्लॉग मोठा नाही हो म्हणून आपण आजच्या ब्लॉगला आपण इथेच थांबूया. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आपले ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.